बरो मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव हे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमचे संतोष भया तर आता गेलेतच पण यापुढे जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं चान फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हराम फोन तिचं पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने ना फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांनाही आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळे असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसखुस आणायचं